नमस्कार, मराठ्यांची तलवार या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. प्रतिवर्षाप्रमाणे त्र्यंबकेश्वर येथून निघालेल्या निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचे श्रीरामपूर येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात आगमन झाले. श्रीरामपूर नगरीत प्रवेश करताच नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच अभियंता सूर्यकांत गवळी, ग्रंथपाल स्वाती जुरे व नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिंडीचं स्वागत करून शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरपालिकेच्या वतीनं वारकऱ्यांकरिता औषधोपचार करून औषधे तसेच अल्पोपहार देण्यात आले. तसेच महाराष्ट्र कृषक समाजाच्या वतीने माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक यांचे वतीने दिंडीचे स्वागत करून औषधांचं किट देण्यात आलंय. यावेळी श्रीरामपूर शहरात जागोजागी समाजसेवी संस्थांच्या वतीने चहा, नाश्ता व औषधांची सुविधा करण्यात आली होती. श्रीरामपूर शहर संपूर्ण भक्तिभावाने वारकऱ्यांची सेवा करत होते. यावेळी अनेक वारकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आम्ही विंचूर दळवीवर आलो, विंचूर दळवी. त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरवरून. आम्ही हे मला स्वतः तिसरं वर्ष आहे. हो.
किती वय तुमचं?
माझे 71 वर्ष वय आहे. दत्तू एकनाथ शरार, विंचूर दळवी, विंचूर दळवी. हो, आमची स्वतंत्र दिंडी.
किती लोक निघाले गावात?
आमच्या गावातून 200 लोक आमच्या दिंडीमध्ये आणि बाहेरचे दिंडी वेगळे.
कसं वाटतंय?
हं?
कसं वाटतंय?
आनंद वाटतो, आनंद. तहान भूक लागत नाही.
आजी, तुम्ही कुठले आहे?
सिन्नर, राजाभाऊ वाजेच्या गावचे, म्हणजे भाऊबंदच आहे आम्ही.
किती वर्षापासून करतो वारी?
आता करायला लागले भाऊ 2 वर्षापासून.
2 वर्ष. तुम्ही वय किती आहे?
54, 54.
54.
मावलं 52. मुसळगाव.
तुम्ही कुठले आहे?
मुसळगावचंच आहे आम्ही. 10-12 वर्षापासून वारी करतोय, पण कुठल्याही बात नाही कधी.
कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतं, एकदम देव देतो खायला, प्यायला, झोपायला. आम्ही एकदम आरामशीर आहे.
आणि आमच्या
माझी पाचवी वारी आणि पांडुरंग
आता वारीचं सांगू नये माणसाने किती वर्ष झाले, काय झालं, पण तरी साधारण माझ्या वाऱ्या झाल्या असतील 15-16 वर्ष झाले असतील.
आज आपल्या श्रीरामपूर या पुण्यभूमीमध्ये संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांची दिंडीचं आगमन होत आहे. त्यानिमित्ताने सर्व श्रीरामपूरकरांनी भारावलेले आहेत आणि दिंडीच्या निमित्ताने सर्व वारकरी आपल्या शहरामध्ये येत आहेत. त्या सर्व वारकऱ्यांचं आपण श्रीरामपूरकरांच्या वतीने, श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने आपण स्वागत करूया आणि वारकऱ्यांच्या सेवेकरिता आपण नगर परिषदेमार्फत विविध सोयीसुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत.
त्यासह श्रीरामपूरमधल्या विविध ज्या सेवाभावी संस्था आहेत, ज्या काही विविध लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी देखील वारकऱ्यांच्या स्वागतासाठी व्यवस्थित तयारी नियोजन केलेलं आहे. आणि श्रीरामपूर नगर परिषदेने देखील शहरामध्ये जे काही नियोजन आहे ते वारकऱ्यांच्या सेवेसाठी उत्तम पद्धतीने केलेलं आहे. या निमित्ताने सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि श्रीरामपूर शहरामध्ये त्यांचे हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
मराठ्यांची तलवार न्यूज चॅनलच्या वतीने कॅमेरामन मोहसिन शेखसह मायकल मनतोडे.